नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर खरंच मित्रांनो, मी ना कष्ट खूप केलं, लहानपणापासून कष्ट केलं, आता पण तेच करते मी. कष्टानेच मी इथपर्यंत आले, खूप कष्ट केलं, पण कधी कोणाला भीक नाही मागितली. सकाळी 7 ते 7 ड्युटी करायची, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करायचं, पण कधी अजून पण मी कधी कोणाच्या दारात नाही. मी कधी कोणाला म्हणत नाही असं की चला मला खर्चायला पैसे नाहीत, की माझी परिस्थिती नाजूक आहे, की मला तुम्ही 10 रुपये द्या. माझं हे मनातूनच कधी येत नाही माझ्या, नाही मला आवडत या गोष्टी. देवाला एकच मागते की देवा चल कष्टाला बळ दे आणि हातपाय मजबूत ठेव, एवढंच देवाकडं मागते. कधीच नाही, मी कधी कोणाला दुखवत नाही. कधी असं कोणाला आवाज करून बोलणं, कोणाला उलट सुलट बोलणं, हे सुद्धा मला कधी आवडत नाही. मी माझं काम, मी, मुलं आणि नवरा, माझा परिवार. पण दादा कधी भीक नाही मागितली कोणाला, कष्टच केला आतापर्यंत. आता इथनं पुढं पण कष्टच करणार. तो नशिबाचा खेळ आहे, जे काय व्हायचं नाही व्हायचं ते नशिबात आहे, त्या गोष्टी होणारच. आपण किती रोका, आपण किती म्हणा की हे असं नाही झालं पाहिजे, असं नाही केलं पाहिजे, जे घडायचं ते घडणारच. काही गोष्टी अशा जे लिहिलेलं आहे ते होणारच. पण आपण कोणाला एखादा मजबूर गरीब कोणी आपल्या दारात आला की 10 रुपये कोणाला मागितले आपल्याला, समंदर मनाने ना असले ना, खरंच त्याच्या हातामध्ये देऊन टाकायचे. हां, कसं असलं परिस्थिती ज्याची त्यालाच माहिती असते, गरिबी काय असते त्या गरिबालाच माहिती असते. त्यासाठी मी नेहमी कधीच नेहमी मी कष्टासाठीच मी देवाला हात जोडणार की देवा कधी लोकांनी आपल्याला असं असं हे नाही केलं पाहिजे, उलट सुलट बोलणं नाही पाहिजे की कोणाच्या दारात गेलो तर कधी पण कष्ट कष्ट हेच मोठी संपत्ती आहे.